हॅलो, मी अमिता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही सर्वजण आनंदात असाल अशी मी अपेक्षा करते आणि माझ्या आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला मालवणी स्पेशल फणसाची भाजी आणि चवळीची आमटी दाखवणार आहे आणि तेही फक्त अर्ध्या तासामध्ये आणि त्यामध्ये राईससुद्धा इन्क्लूड आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे? आहे शक्य, नक्की आहे. आपण गृहिणी आहोत म्हटल्यानंतर स्वयंपाक लवकर होण्यासाठी काही गोष्टींची आधीच तयारी करून ठेवलेली असावी. सर्वांना माहीत असेलच, पण महत्त्वाची टीप सांगते तुम्हाला. जर वा वाटपाची तुम्ही आमटी कोणती करत असाल किंवा कोणताही पदार्थ करत असाल तर तेव्हाच आपण जास्तचं वाटप करून ठेवावं, जेणेकरून ते दोन ते तीन वेळा आपल्याला पुरेल, नाहीतर निदान एकदा तरी नक्कीच पुरेल. तुमच्याशी बोलता बोलता माझा कुकर लावून झाला आणि त्यामध्ये मी भात आणि चवळी शिजत ठेवली आहे. आता करूया फणसाची भाजी. फणसाची भाजी साफ करून ठेवलेली आहे. सकाळी थोडा वेळ मिळाला, पटकन ती साफ करून घेतली आणि स्वयं म्हणजे काय होतं, स्वयंपाकाला थोडा वेळ लागत नाही, आपला पटकन स्वयंपाक होतो. कारण आता वाजलेत साडे अकरा आणि जेवण आम्हाला एक वाजता हवंच. त्यासाठी आपल्याला आता कांदा आणि मिरची चिरून घ्यावी लागेल आणि भाजी स्वच्छ धुवून घ्यावी लागेल. आता आपण गॅसवर पॅन ठेवलंय, थोडं फोडणीसाठी तेल घालूया. यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आहे. आता मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की सर्व ठिकाणी मोहरी उडते, म्हणून मी असं वरती झाकण ठेवते, म्हणजे सगळीकडे मोहरी उडू नये. माझ्यासारख्या साध्या गृहिणींना एक छोटीशी टीप आहे ही, बरं का.
थोडासा हिंग घालूया. आता कांदा आणि मिरची सुद्धा घालूया. थोडासा कांदा मी इथे ठेवून दिलाय कारण मला तो चवळीच्या आमटीसाठी हवाय, फोडणीसाठी. कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे. त्यातच मी आता कढीपत्ता सुद्धा टाकलेला आहे. खरं तर कांदा टाकायच्या आधी कढीपत्ता टाकायचा असतो. कढीपत्ता टाकायचा असतो कांदा टाकायच्या आधी, पण मी विसरले. असो, कधीही टाकला तरी त्याचा वास तर येणारच. यामध्ये मी आता आले आणि लसणाची पेस्ट टाकली. आता आलं आणि लसणाची पेस्ट चांगली परतून घ्यायचं आहे, म्हणजे आल्या लसणाचा कच्चा वास जाईल. आता या फोडणीमध्ये आपण भाजी टाकणार आहोत. हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये हळद घालायची असते. हळद घातल्यानंतर परत एकदा परतायचं आहे आणि आता मीठ घालूया. मीठ तुमच्या चवीप्रमाणे घालायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि नंतर नीट झाकून ठेवायचं आहे. यावेळी मात्र गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, कारण भाजी नाहीतर लागू शकते खाली.
यामध्ये आता चून घालायचं आहे. आमच्या मालवणी पद्धतीमध्ये जर खोबरं नसेल तर तो पदार्थ अपूर्ण असं समजलं जातं. भाजी शिजलेली आहे आणि आपण त्यामध्ये आता खोबरं घालून घ्यायचं आहे आणि नंतर परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे फणसाची भाजी तयार होणार. माझी फणसाची भाजी आता तयार आहे. एक गंमत सांगते तुम्हाला, ते म्हणजे खोबरं घालताना मी रेकॉर्डिंग केलं नाही, केलं नाही म्हणजे चुकून ते राहिलं. भाजी शिजल्यानंतर यामध्ये ओलं खोबरं घालायचं आणि ते परतायचं असतं. नंतर झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची आणि मग फणसाची भाजी तयार असते. आता मी इथे चवळीची आमटी करते, त्यासाठी पातेलं ठेवलंय मी. यामध्ये आता आपण तेल ओतायचं आहे फोडणीसाठी आणि तेल चांगलं पा तापलं की मग यामध्ये आपण मोहरी, जिरं आणि थोडासा कढीपत्ता आणि मग कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की मग त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. पेस्ट चांगली भाजून घ्यायची आहे आलं लसणाची, म्हणजे कच्चा वास येणार नाही. कुकरमधली चवळी काढून घेतली आणि त्यामधली थोडीशी चवळी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली, कारण ते मला मिक्सरला लावायचं आहे. थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची असते आणि उरलेली चवळी मी आता फोडणीमध्ये ओतणार आहे. यात आता मालवणी गरम मसाला आणि नंतर भाजका मसाला घालायचा आहे. तिखट प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता हे मिश्रण चांगलं परतून घेऊया आणि यामध्ये भाजकं खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. वाटप कसं करायचं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अंडा करीच्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि हा व्हिडिओ बघा. माझ्या चॅनेलला जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, जेणेकरून तुमच्यासारख्या इतरांनाही माझे व्हिडिओ बघता येतील.
आता चवळी मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. फक्त एकदाच फिरवायचं आहे, जाडसर चवळी राहिली पाहिजे, म्हणजे एकदम बारीक करू नये. यामध्ये ही चवळी घालायची आहे. आता आवश्यकतेप्रमाणे पाणी सुद्धा घालायचं आहे या मिश्रणामध्ये. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. मीठ चवीप्रमाणे घालूया आपण यामध्ये. दोन तीन कोकमं घालायची आहेत. हे सुद्धा मालवणी स्पेशलच आहे. जर कोकम तुमच्याकडे नसेल तर चिंच किंवा टोमॅटो घातला तरी चालतो. आणि हे सगळं घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित आमटीला उकळी येऊ द्यायची आहे. आमटीला आता उकळ यायला सुरुवात झालेली आहे. चांगली उकळ आली की मग आपण गॅस बंद करायचा आहे. मग आपली चवळीची आमटी तयार. तर मग आजचा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समधून सांगायला विसरू नका. आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सर्वांना शेअरसुद्धा करा. जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार. सगळ्यांनी आपली काळजी घ्या.